नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज सोमवार 18 ऑगस्ट 2025. हळदीच्या दरात पुन्हा एकदा आपल्याला वाढ पाहायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, पहा सविस्तर माहिती आपल्या खबर महाराष्ट्राची चॅनलच्या माध्यमातून. पहिलीच बाजार समिती आहे मुंबई. हळदीला झपाट्यानं वाढ आलेली असून हळदीला इथं आवक आलेली आहे 58 क्विंटलची. कमीत कमी हळदीला दर मिळाला आहे 19,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 22,000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 25,000 रुपये. पुढील बाजार समिती आहे सेनगाव. आवक आलेली आहे 72 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 11,300 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,200 रुपये. पुढील बाजार समिती आहे नांदेड. आवक आलेली आहे 1324 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 9,900 रुपये, सर्वसाधारण दर 11,200 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 11,750 रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली आहे 2200 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,100 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 11,000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,100 रुपये. पुढील बाजार समिती आहे वसमत. आवक आलेली आहे लोकल हळदीला 803 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 9,705 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 11,477 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 13,250 रुपये. पुढील बाजार समिती आहे नांदेड. आवक आलेली आहे 527 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,500, सर्वसाधारण दर मिळाला 11,545 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,190 रुपये. पुढील बाजार समिती आहे रिसोड. आवक आलेली आहे 1725 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,450, सर्वसाधारण दर मिळाला 11,000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 11,600 रुपये. पुढील बाजार समिती आहे लोणार. आवक आलेली आहे 45 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,200 रुपये, सर्वसाधारण दर 10,600 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 11,000 रुपये.